अवकाळी पावसानंतर वांगी पिकामध्ये काय उपाययोजना करायला पाहिजे ते थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ज्या शेतकऱ्या भागात पाऊस पडला त्यांनी पण जरा कमेंट करून सांगा पाऊस कसा झाला, काय झाला. आमच्याकडे तर दमदार पाऊस झाला बेडग भागात, मिरज पूर्व भागात जबरदस्त पाऊस झाला शेतकरी मित्र. जबरदस्त पाऊस झाला, ऊसात पूर्ण पाणी थांबले शेतकरी मित्रांनो. जबरदस्त पाऊस पडला बेडग भागात. तुमच्या भागात कसा पाऊस पडला जरा कमेंट करून सांगा. अवकाळी पावसानंतर भाजीपाला पिकामध्ये ज्या समस्या आपल्याला 2-3 दिवसानंतर दिसतात त्याच्यावर जी उपाययोजना करायला पाहिजे त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या भागात पाऊस कसा झाला कमेंट करून सांगा जरा. बेडग भागात जबरदस्त पाऊस झाला, पूर्ण संसाद बांध बिंद भरलेले आहेत. रात्री 4 ना दुपारी 4 पासून रात्री 12-1 वाजेपर्यंत फुल पाऊस पडला शेतकरी मित्रांनो बेडग भागात. तुमच्या भागात पाऊस कसा पडला जरा कमेंट करून सांगा. थोड्याच वेळात मी अवकाळी पावसानंतर वांगी पिकामध्ये, भाजीपाला पिकामध्ये ज्या समस्या येणार आहेत, म्हणजे आता लगेच नाही, 2-3 दिवसानंतर आपल्याला समस्या जाणवायला लागतात, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. जरा पहिला कमेंट करून सांगा व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या, तुमच्या भागात पाऊस कसा पडला, काय पडला, कुठून व्हिडिओ पाहतात ते पण जरा कमेंट करून सांगा. हे बघा आपल्या वांग्याला फक्त 22-23 दिवस झालेले आहेत. सुंदर असा आपला प्लॉट सेट झालेला आहे.
हे बघा, फुटवं बिटू फुटवर कसं रात्री पावसानं माती आले बघा. फुलकळी पण लागलेली आहे. अवकाळी पावसानंतर बघा, प्रत्येक झाडावर जे माती उडलेली आहे शेतकरी मित्रांनो, जे रात्री पावसाचं प्रमाण आमच्याकडे जास्त होतं. तुमच्या भागात कसा पाऊस झाला जरा कमेंट करून सांगा. जे शेतकरी लाईव्ह बघायला आहेत त्यांनी पण जरा व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या काय आल्या जरा कमेंट करा. कमीत कमी लाईक तर करा. भाजीपाला पिकामध्ये जे पावसानंतर 2 ते 3 दिवसांना ज्या समस्या जाणवतात, हे बघा, पावसानंतर हळूहळू गोगलगाय बाहेर आलेली. गोगलगाय भरपूर त्रास देते भाजीपाला पिकामध्ये. जे सुरुवातीच्या टप्प्यात कवळे झाडं असतात त्यांना भरपूर म्हणजे वरची साल खाऊन टाकणे आणि झाड डॅमेज करणे. तुमच्या भागात पाऊस कसा झाला कमेंट करा शेतकरी मित्रांनो. लाईव्हला आता सध्याला तुम्ही शेतकरी भरपूर शेतकरी आहेत लाईव्हला. व्हिडिओ क्वालिटी कशी आहे जरा सांगा. थोड्याच वेळात मी सुरुवात करतो. उपाययोजनाबद्दल माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. भाजीपाला असू दे, मिरची असू दे, टॅमॅटो असू दे, सर्व भाजीपाल्यामध्ये. ज्या शेतकऱ्यांचे आपल्याकडं वांगी लागण करणार आहेत त्यांनी ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे वांगी कन्सल्टिंगसाठी प्लॉट बुक करायचे त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. ह्या सीझनला आपण थोडेच प्लॉट घेणार आहेत. आता सध्याला आपल्याकडे प्लॉट आले आहेत. लवकरात लवकर तुम्ही, मी मागील व्हिडिओमध्ये पण तुम्हाला माझा नंबर बिंबर दिलेला आहे. ज्या आमच्या महत्त्वाच्या 10-12 वर्षातला जो अनुभव आहे वांगी पिकातील, तो तुम्हाला जे व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करतोच आणि वैयक्तिक कन्सल्टिंग पण शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही प्लॉट असेल तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्या प्लॉटचे मला फोटो टाका. काय समस्या असतील ते व्हिडिओ बघून, फोटो बघून मी एक शेड्यूल काढून देतो 15 दिवसाचं, त्याचा वापर करा. बऱ्याच शेतकऱ्यांना सुंदर सुंदर रिझल्ट आले शेतकरी मित्रांनो. मी मिरज तालुक्यात आहेत सध्याला, आपलं नांदेडचे, अहमदनगरचे, हे पाचवा मैल इथले बऱ्याच शेतकऱ्यांचे प्लॉट आपल्याकडे आता चालू आहेत लाईव्हमध्ये, म्हणजे ज्यांचे माल चालू आहे. सुंदर क्वालिटी आले आमचं आहे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आम्ही भरपूर खर्च करत होतो, तुमच्याकडे जसा प्लॉट आला तसा खर्च कमी आणि उत्पन्नात वाढ झालेली आहे.
व्हिडिओ क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा. अवकाळी पावसानंतर काय करायला पाहिजे याची माहिती मी थोडक्यात देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या भागात कसं जरा पाऊस झाला त्याची पण माहिती द्या. दमदार म्हणजे दमदार पाऊस झाला शेतकरी मित्रांनो. हे बघा, असं पाणी पण थांबलेलं आहे. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आवाज कसा आला जरा सांगा. 23 दिवस झाले शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटला. 23व्या दिवशी आपल्या प्लॉटची क्वालिटी बघा, क्वालिटी. आपण लागणीपासून पूर्ण याचे व्हिडिओ केलेले आहेत, आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत. ज्या शेतकऱ्यांना वांगी लागण करायचे आहेत ते आपण जे काय काय वापर केला आहे त्याच्यात त्याची माहिती पूर्ण मी व्हिडिओच्या आणि शॉर्टच्या माध्यमातून दिलेली. लागण डबल ड्रीप का टाकावी ह्याची पूर्ण संपूर्ण माहिती दिलेली आहे. डबल ड्रीपचे महत्त्व हे पूर्ण प्लॉट आपला चालू झाल्यानंतर नंतर कळते शेतकरी मित्रांनो. आता सुरुवातीला डबल ड्रीपचे काय. वांगीची लागण कशी बसल्या जरा कमेंट करून सांगा. जर लागण सुंदर बसेल तर कमीत कमी लाईक तर करा शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ कुठून बघताय जरा कमेंट करून सांगा. थोड्याच वेळात मी या अवकाळी पावसाची नंतर वांगी पीक भाजीपाल्यामधील जे उपाययोजना सांगणार आहे. व्हिडिओ कुठून बघता कमेंट करा शेतकरी मित्रांनो. तुमची कोणती कोणती पिकं आहेत ते पण जरा कमेंट करून सांगा, म्हणजे त्या विषयावर मला बोलता येईल. पावसानं पूर्ण असे झाडं पूर्ण असे कललेली आहेत.
लाईव्हला आले शेतकरी मित्रांनो, जरा कमेंट करून सांगा व्हिडिओ कुठून बघताय, तुमच्या भागात कसा पाऊस झाला, तुमची पिकं कोणती आहेत. थोड्याच वेळात मी उपाययोजनेचा व्हिडिओ करणारच आहे, चालू करणारच आहे. आवाज कसा यायला जरा कमेंट करून सांगा, म्हणजे मला बोलायला बरं. जे शेतकरी आत्ता वांगी लागण करणार आहेत त्यांनी प्लॉट आपल्याकडे लवकरात लवकर बुक करून घ्या. आणि वांगी पिकातील सर्व माहितीसाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. वांगी पिकातील भरपूर व्हिडिओ आपल्या ह्याच्यावर, फळ पोखरणाऱ्याचा अळीचा व्हिडिओ तर जबरदस्त व्हायरल झालेला आहे. शेतकऱ्यांना एवढा जबरदस्त रिझल्ट आलेले आहेत. शेतकरी आपल्याला फोन करून कमेंट करून सांगतात, साहेब सुंदर रिझल्ट आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, अमावस्या पौर्णिमा नियोजन आपण त्यातला शेतकऱ्यांना दिलेले कमी खर्चात कसं जास्त उत्पन्न घेण्यासाठी ड्रिपचं रसायनचं आपण सांगितलेलं नियोजन. पावसानंतर प्रत्येक वांग्याच्या झाडावर माती पडल्या बघा शेतकरी मित्रांनो. दमदार पाऊस झाला आमच्या बेडग भागामध्ये. तुमच्याकडे कसा पाऊस झाला जरा कमेंट करून सांगा. व्हिडिओ क्वालिटी कशी काय आली, आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा, म्हणजे मला सुरुवात करायला बरं शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा व्हिडिओ क्वालिटी कशी आली, आवाज कसा आला, तरच सुरुवात करतो मी. फुटवे कसे निघलेत बघा शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पानातून फुटवे निघलेले शेतकरी मित्रांनो. अवकाळी पावसानंतर ज्या समस्या आपल्याला जाणवतात भाजीपाल्यामध्ये, टॅमॅटो, मिरची, शिमला मिरची, वांगी, त्याच्यासाठी ज्या उपाययोजना करायला पाहिजेत आणि जे शेतकरी उपाययोजना करतात त्यांनी पण कमेंट करून सांगा. मी सांगतोच, माहिती सांगतोच तुम्हाला.
अवकाळी पावसानंतर वांगी पिकामध्ये एक जबरदस्त म्हणजे जबरदस्त समस्या, पावसानंतर जबरदस्त समस्या जाणवत्या. ती समस्या म्हणजे कुठली? फुलगळ. फुलगळीला शेतकरी मित्रांनो पाऊस पडल्यानंतर औषध मारता येत नाही, पण जास्तीत जास्त प्रयत्न औषध मारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. औषधामध्ये बुरशीनाशकाचा कंपल्सरी वापर केला पाहिजे. बुरशीनाशकाचा कंपल्सरी वापर केल्यानंतर ज्या आपल्या कळीवर फुलावर जी बुरशी येणार आहे, म्हणजे दावणे असू दे, दावण्याचा प्रादुर्भाव जास्त होतो आणि त्यामुळं आपली फुलगळ होते आणि पानं पण शेतकरी मित्रांनो पिवळी पडायला चालू करतात. त्यामुळं पाऊस पडून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी प्रामुख्यानं बुरशीनाशकाचा वापर करा. आबाळी वातावरणामध्ये कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा वापर करा. आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर करण्याची विशेष काही गरज वाटत नाही. बुरशीनाशकाचा वापर आणि ड्रीपमधून पण आपण देताना पाऊस पडल्यानंतर आपण काय, पाऊस पडला आता काही गरज नाही. पाऊस पडल्यानंतर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे पाऊस पडून गेल्यानंतर महत्त्वाचे ड्रीपमधून जर द्यायचं असेल तर सल्फरचा वापर करा. एकरी 1 किलो सल्फर. सुंदर म्हणजे सुंदर शेतकरी मित्रांनो रिझल्ट येतात. आणि प्लॉट हा असा मेंटेन ठेवण्यासाठी बुरशीनाशकाचा वापर करताना अपायकारक जे आपल्या पावसानंतर येतोय त्याच्यावर जर तुम्ही बुरशीनाशकाचा वापर आणि प्लॉटवर जर केला तर जे पाऊस पडून गेल्यानंतर पानं पिवळी पडणे, कळी ड्रॉप होणे ही समस्या शेतकरी मित्रांनो एकदम जोरात चालू होते. त्याच्यासाठी आपण उपाययोजना करत नाही. उपाययोजनामध्ये आपण त्यात बुरशीनाशकाचा वापर केला पाहिजे. एखादं सुंदरसं ड्रीपमधून पण आपण बुरशीनाशक दिलं पाहिजे. महागडं राहिलं कमीत कमी थायोन्यूट्री सल्फर हे ड्रीपमधून 100% दिलं पाहिजे. हे दिल्यानंतर मुळे ॲक्टिव्ह राहते आणि जे मुळे ॲक्टिव्ह राहिल्यामुळं जे झाड आपलं पिवळं पडणे, पानं पिवळी पडणे ह्या समस्या होत्यात. त्यामुळे जास्तीत जास्त बुरशीनाशकाचा कॉन्टॅक्ट बुरशीनाशक वापरा. स्वस्तात मस्त M45 Z78 ह्याचा वापर करा. रोको लयच जर आपल्या ऊन पडलं व्यवस्थित जर झालं तर नेटिव्ह कॅल्शियम बोरॉन ह्याचा वापर करा. सुंदर रिझल्ट येतात. आपला प्लॉट हा असा मेंटेन राहतो. तर तुम्ही 2-3 दिवस जर औषध नाही मारलं तर फुलकळी आणि पानं पिवळी पडणे ही समस्या लय जोरात जाणवते. त्यामुळे पाऊस पडून झाल्यानंतर सकाळी 11-12 वाजता 100% सर्व भाजीपाल्यामध्ये बुरशीनाशकाचा वापर झाला पाहिजे. कमीत कमी जर ऊन भरपूर असेल तर आंतरप्रवाही तुम्ही कोणतं पण घेऊ शकता. आपण काय करतो, आपलं सिमला मिरची, लांबडी मिरची, टॅमॅटो ह्याच्यामध्ये आमिस्टारचा वापर करा आणि जर आपले वांगी भिंगे असतील तर Z78 ह्याचा वापर करा. सुंदर रिझल्ट त्यात आपण जे अनुभव आहे ते आम्ही घेतो. आता आपला नंतर 10च्या नंतर आपला स्प्रे आहेच.
1093 आपले लागण वांगी तोडणे, त्याचा आपण लाईव्हमध्ये आपण व्हिडिओ सर नंतर अर्ध्या तासानं चालू करणारच आहे. आपल्या लागणीला 25 दिवस, 22 ते 23 दिवस झालेले आहेत. सुंदर असं प्लॉट सेट झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे वांगी प्लॉट बुक करायचा आहे ते लवकरात लवकर बुक करून घ्या. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन ऑन करा, का तर जे आपण व्हिडिओ करतो ते व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर लवकरात लवकर येतील. आणि वांगी पिकातील काही समस्या असेल तर मला कधीही व्हॉट्सअपला तुमचं हे करून टाका, प्लॉटचे फोटो टाका, त्याच्यावर आपण ते फोटो बघून तुमच्या प्लॉटला काय अडचण आहेत काय नाही ह्याच्यावर 100% सोल्युशन दिलं जाईल. आपण जे 10-12 वर्ष वांगी पिकामध्ये काम करतो तो अनुभव शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या भागात लागणी कशा चालू आहेत त्याचे पण जरा कमेंट करून सांगा. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकाचा अवकाळी पावसानंतर 100% वापर करा. ट्रिपमधून पण तुम्ही बुरशीनाशक द्या. आज पाऊस पडला आहे, कुठल्याही आपल्या ह्याला गरज नाही, असं कुठलंही होत नाही शेतकरी मित्रांनो. पाऊस पडल्यानंतर जे आपल्या विहिरीचं असू दे, बोरचं असू दे, एक अर्धा तास पाणी सोडा. ज्या पाण्यामुळे मुळीला आपण जे थायन्यूट्री सोडणार आहे त्यामुळं तिथं उष्णता निर्माण होते आणि मुळी स्टार्ट होते. शेतकरी मित्रांनो, पाऊस पडल्यानंतर पूर्ण मुळी झाड पूर्ण गारवा झाल्यानंतर पूर्ण मुळी थांबते. त्यामुळे जास्तीत जास्त बुरशीनाशकाचा वापर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत एकदा सांगतो, ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुक करायचे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. थोडकेच प्लॉट आपण ह्या वर्षी घेणार आहे कन्सल्टिंगसाठी. महाराष्ट्रात कुठेही प्लॉट असू दे. या प्लॉटची पहिल्या दिवसापासून पूर्ण व्हिडिओ आपण सगळे शेतकरी मित्रांनो केलेले आहेत. पूर्ण म्हणजे आळवणी काय केली, लागण कशी केली, रोपांची काय, किती दिवसाची रोपं योग्य लागण्यासाठी आहेत ह्याचा पण आपण व्हिडिओ केलेला आहे. सुंदर रिझल्ट येतो शेतकरी मित्रांनो. योग्य नियोजन आणि तुम्ही व्यवस्थित जर नियोजन केलं तर 100% ते तुम्हाला प्लॉट 100% सक्सेस होतो. करायचं म्हणून करू नका, जे करायचं आहे ते परफेक्ट करा. चालतंय, धन्यवाद. मी लाईव्ह थांबवतो.